नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, राज्यात अनेक ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अनेक ठिकाणी म्हणजे पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. सोलापूर असो, बीड, धाराशिव इकडे खूप पाऊस झालेला आहे सर, धुमाकूळ घातलेला आहे अक्षरशः. तर नक्कीच सर, आता इथून जी पुढची परिस्थिती आहे, आजची चौदा सप्टेंबर आहे, तर नक्कीच हा परतीचा पाऊस कसा राहील आणि याचं संपूर्ण परिस्थिती कशी राहील, म्हणजे अतिवृष्टीची देखील शक्यता आहे का, यामध्ये पिकांचं देखील नुकसान होऊ शकतंय का आणि कोणत्या जिल्ह्यांना काय अलर्ट आहे, याबाबत सविस्तर माहिती द्यावी सर.
हं. सध्याच्या अंदाजानुसार उद्यापासून म्हणजे पंधरा ऑगस्ट पंधरा सप्टेंबरपासून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल हवामान खात्याकडून अशी घोषणा करण्यात आलेली आहे.
हो सर.
आणि त्यानंतर अशी शक्यता आहे की सध्या म्हणजे आजपासूनच सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, सातारा पूर्व, पुणे पूर्व, सांगली भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. अगदी हे प्रमाण छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, ठाणे, पालघर, मुंबईकडे सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाड्यात पाऊस असणारच आहे, परंतु तो सामान्य स्वरूपाचा असू शकतो. परंतु इतरत्र आज अतिवृष्टीची शक्यता आहे आणि ही तीन दिवस अतिवृष्टी होऊ शकते. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जसा परतीचा प्रवास सुरू होईल तसा उत्तर भारतातील जे राज्य आहेत तिथला पाऊस जरी कमी झाला तरी महाराष्ट्रातला पाऊस मात्र कमी होणार नाही, याच्यात वाढ होणार आहे. शेवटी असं दिसतंय की अठ्ठावीस तारखेनंतर देखील महाराष्ट्रात मान्सून सक्रिय राहणार आहे, म्हणजेच परतीचा पाऊस सक्रिय राहणार आहे. कारण आता उद्यापासून एकदा राजस्थानमधून मान्सून फिरला की नंतर मात्र परतीच्या पावसाची सुरुवात झालेली असते. महाराष्ट्रामध्ये बरीच पिकं काढणीसाठी आलेली आहेत, त्यात मुख्यत्वे सोयाबीन हे पीक आहे, मकाचं पीक आहे. तर या पिकांना नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण जर पीक काढायला आलं आणि जर अतिवृष्टी झाली तर काही ठिकाणी शेतात पाणी साचल्यामुळे प्रतवारी पिकांची खराब होणार आहे, काही ठिकाणी पीक वाहून जाऊ शकतं किंवा पाण्यात डुबण्याची शक्यता आहे. या सगळ्या शक्यता लक्षात घेता शेतकऱ्यांचं मोठं नुकसान यामुळे होण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
हो सर.
परंतु अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या हातात बऱ्याच कमी गोष्टी असतात, त्यामुळे नैसर्गिक आपत्ती आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. तरी महाराष्ट्रामध्ये ह्या परतीचा पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पडणार आहे. विजा पडण्याची देखील शक्यता असते, वादळी वाऱ्यांची शक्यता असते, त्यामुळे झाडे पडण्याची शक्यता असते. या सर्व पार्श्वभूमी लक्षात घेऊन तशा पद्धतीने आपलं पशुधनाचं नुकसान होणार नाही, जीविताला हानी पोहोचणार नाही, अशा प्रकारची काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे.
हो
शेतीपूरक अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रभर झालेला आहे, परंतु धुळे, नंदुरबारच्या किंवा सोलापूरच्या काही भागात पाऊस कमी होता, अहिल्यानगरच्या वगैरे, तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पर्जन्य छायेचा प्रदेश आहे त्या ठिकाणी जनरली मान्सूनच्या काळात पाऊस कमी पडतो, परंतु परतीचा पाऊस त्या ठिकाणी चांगला होतो आणि तो पाऊस आजपासून सुरू होणार आहे.
हो
त्यामुळे पर्जन्य छायेच्या प्रदेशातील सर्व शेतकऱ्यांना मी सूचित करू इच्छितो की आपल्याला मुबलक अशा प्रकारचा पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टीच्या स्वरूपातला पाऊस पडणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहा, काळजी घ्या.
हा सर, नक्कीच सर. आता जे शेतकऱ्यांना जी थोडीशी उघडीप पाहिजे, म्हणजे ही उघडीप कधी मिळू शकते?
उघडीप सतरा, अठरा, एकोणीस मिळणार आहे.
सतरा, अठरा, एकोणीस सप्टेंबरला.
हो, आणि ती पण सर्व भागात नसेल. पूर्व मराठवाड्यात पाऊस चालू राहील, विदर्भात पाऊस चालू राहील, पश्चिम महाराष्ट्रात दक्षिणी भागात पाऊस चालू राहील. केवळ मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भ या भागात थोडी आणि कोकणात उघडीप राहू शकते.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांसाठी तुम्ही म्हणजे एक महत्त्वाचा अंदाज दिलेला आहे, कोणत्या जिल्ह्यांना अतिवृष्टी राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना म्हणजे काय काय संकेत आहे, त्याबाबत सर्व माहिती दिलेली आहे. आणि नक्कीच हा अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत देखील हा परतीचा पाऊस राहू शकतोय.
हो,
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. आणि सकाळी तुम्ही देखील शेती माझी प्रयोगशाळा चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे सर. तर नक्कीच शेतकऱ्यांना मी म्हणेल की सरांची ऑफिशियल चॅनलला नक्की भेट द्या. जर भेट म्हणजे भेट नसेल दिली, म्हणजे सबस्क्राईब नसेल केले, तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की काही अंदाजात बदल झाला, काही महत्त्वाचे अपडेट तिथे आपल्याला वेळोवेळी मिळत राहतात. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. हो सर. आणि आपल्या शेतकऱ्यांना दे आपल्या शेतकऱ्यांना देखील विनंती करा, मागची रेकॉर्डिंग तेहतीस हजारापर्यंत गेली, ही रेकॉर्डिंग जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला शेतकऱ्याला विनंती करा की जास्तीत जास्त शेअर करा व्हॉट्सअप ग्रुपवर.
ओके, धन्यवाद. सर्वात मी शेतकऱ्यांचे पहिले आभार मानेल, कारण आमच्या नावाने प्रसिद्ध करणारे सर्व चॅनल्स चांगली प्रोग्रेस करतायत, त्यांचंही प्रोग्रेस होते आणि अपडेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते. त्या परिसरातील शेतकरी त्या चॅनलला जोडलेले असतात. आता Marathi Sanchar या चॅनलला त्या परिसरातले शेतकरी जोडलेले आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी अतिशय विश्वासाने या चॅनल्सला सबस्क्राईब करा आणि या चॅनलचे व्हिडिओ बघत चला, कारण डायरेक्ट आमच्याशी कॉल रेकॉर्डिंग असतं आणि आम्ही लाईव्ह स्वरूपामध्ये आमचा अंदाज देत असतो. त्यामुळे ताजे अपडेट शेतकऱ्यांना या निमित्ताने उपलब्ध होते. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या यूट्यूबर्सला मदत करण्याचा ह्या ठिकाणी आमचा हेतू आहे.
हां सर, नक्कीच सर.
तर सर्वांना शुभेच्छा आणि काळजी घ्या.
हो सर. हो सर, धन्यवाद सर.